वसईच्या कामन गावातील कमानीजवळ विजेच्या खांबावर शॉर्टसर्किट होऊन आगीचे मोठ्या प्रमाणात थिलंगे उडाले आहेत. आज दुपारी 4च्या सुमारास ही घटना घडली असून स्थानिक नागरिकांनी विजेच्या खांबावरील आगीच्या थिनग्यांचा थरार आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद केला आहे. अचानक विजेच्या खांबावर शॉर्टसर्किट झाल्यानं कामन गावातील वीजही गायब झाली होती. ती आज रात्री 9:30 वाजता आली आहे. पावसाळ्यापूर्वीचे विजेचे काम महावितरणकडून झाले नसल्यामुळे आपत्तीजनक घटना घडत असून याचा फटका नाहक नागरिकांना सहन करावा लागतोय.
कामन गावात पेट घेतलाय.